रमा राघव मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की रमा खूप रडत असते. विक्रम तिला म्हणतो, पाठवला ढगात त्याला कायमचा. रमा म्हणते, काय मिळवलं तू हे सगळं करून? विक्रम म्हणतो, मी तुला मिळवलं. आता हसायचं, माझ्या आनंदात आनंद मानायचा. इकडे राघव जिवंत असतो, तो उठायचा प्रयत्न करतो. शुद्धीवर आल्यावर तो रमाकडे जायला निघतो. नंतर तो घरी येतो, पण त्याला तिथे रमा दिसत नाही. तो संदेश दादाला विचारतो, तेव्हा ते सांगतात की नाईलाजाने मला सगळं रमाला सांगावं लागलं आणि आम्ही दोघं तुला शोधायला बाहेर पडलो आणि जेव्हा परत आलो तेव्हा इथं रमा नव्हती. राघव म्हणतो, आपल्याला रमाला शोधायला पाहिजे. या सगळ्याच्या मागे तिचा तो कॉलेजमधला मित्र विक्रमच आहे. राघव रमाला शोधायला निघतो, पण तो अचानक चक्कर येऊन पडतो. इकडे विक्रम रमाला खोलीत बांधून ठेवतो. रमा कसंबसं स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करते आणि पळून जाणार तितक्यात विक्रम येतो. ती विनवणी करते, पण तो काही तिला जाऊ देत नाही. विक्रम म्हणतो, माझ्याशी लग्न कर, लगेच इथून सोडवतो तुला. रमा म्हणते, मी राघवची पत्नी आहे आणि शेवटच्या श्वासापर्यंत मी त्याचीच असेल, त्यामुळे माझ्याशी लग्न करायची तू फक्त स्वप्न बघू शकतोस. विक्रम तिच्यासोबत जबरदस्ती करायला लागतो, तेव्हा रमा त्याच्या कानाखाली वाजवते आणि म्हणते, दूर राहायचं माझ्यापासून, हात नाही लावायचा. विक्रम परत तिला बांधून टाकतो आणि जबरदस्तीने तिला जेवण भरवतो. रमा तोंड फिरवते आणि म्हणते, प्रेम तर सोड, पण साधं मैत्रीसाठी पण बघत नव्हते मी तुझ्याकडे. का असा वेड्यासारखा वागतोय? मी फक्त राघववर प्रेम केलंय, दुसऱ्या कोणाचा विचारही कधी माझ्या मनात येऊ शकत नाही. इतकं साधं तुला कळत नाही का? नंतर विक्रम जबरदस्तीने तिला घास भरवतो. विक्रम म्हणतो, नवरा गेला तरी ठसका कसा येतो? कोण आठवण काढत आहे तुझी? नवरा गेला तर सुतक पाळत आहेस का तू? सुतक 13 दिवसाचं असतं आणि त्या राघवला विसरायला 13 दिवस कशाला पाहिजे तुला? रमा चिडून म्हणते, तोंड बंद ठेव तुझं, नाहीतर जीव घेईन मी तुझा. राघवबद्दल एक शब्द बोलायचा नाही. नंतर विक्रम रमाचं तोंडच बंद करतो. राघव शुद्धीवर आल्यावर रमाचं लोकेशन ट्रेस करू लागतो. इकडे विक्रम रमाला लग्नपत्रिका दाखवतो आणि म्हणतो, ही कॉलेजमध्ये असतानाच मी तयार केली होती, त्यामुळे थोडी जुनी वाटते. आपली एकत्र नावं किती छान दिसत आहेत. रमा म्हणते, मी सौभाग्यवती रमा राघव पुरोहित आहे. विक्रम म्हणतो, किती ग अभिमान तुला त्या पुरोहितांचा आणि गेलेल्या नवऱ्याचा. त्या पुरोहितांनीच घराबाहेर काढलं ना तुम्हाला. सगळी माहिती काढली मी तुमची. त्यापेक्षा माझ्या घरात राहिली असतीस तर आरामात सासू सासऱ्यांचा जाच झाला नसता कधी. रमा म्हणते, जाच नाही, जिव्हाळा म्हणतात त्याला, पण ते तुझ्यासारख्या माणसाला नाही कळणार. माझ्या आईने जितकं प्रेम दिलं नाही ना, तितकं मला माझ्या सासूने दिलं आहे आणि त्यांनीच मला मुलगी म्हणून जीव लावलाय. तू मला ज्या आलिशान आयुष्याची स्वप्न दाखवतोस ना, ते मी कधीच पाहून झालंय. खूप पैसा पाहिला आहे मी. कुठलीही वस्तू मागायच्या आधी माझ्या हातात असायची. जे नाही मिळालं ते म्हणजे प्रेम आणि आनंद. विक्रम परत तिला धमकावतो आणि तोंड बंद करायला लावतो. विक्रम म्हणतो, एकदा पळून जाऊन लग्न केलं तुम्ही आणि एकदा घरच्यांसमोर. रजिस्टर केलं का लग्न? नाही ना? मॅरेज सर्टिफिकेट आहे का तुमच्याकडे? कायद्यात बसत नाही तुमचं लग्न. मी आपलं लग्न करून झाल्या झाल्या सर्वात आधी ते रजिस्टर करणार आहे, तेव्हा तू सह्या करशील ना? रमा म्हणते, नाही करणार सह्या. तेव्हा विक्रम म्हणतो, हे तुझे सगळे पुरोहित आहेत ना, त्यांना राघवकडे पाठवू का वरती? त्यांना जिवंत बघण्यासाठी बरोबर सह्या करशील तू.
मग रमा कायमची विक्रमची. विक्रम तिला सांगतो, पुढच्या काही तासात आपण लग्न करणार आहोत, तेव्हा त्यानंतर तुझ्या मनावर आणि शरीरावर फक्त माझा हक्क असणार आहे. त्यामुळे तू हे आनंदाने स्वीकारावं, कारण हाच एक ऑप्शन आहे तुझ्याकडे. तर प्रेक्षक, तुमच्यावर त्या मराठी मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Bhidu या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.